प्रकाशा ग्रामपंचायत कारभारावर नागरिकांचा रोष. प्रकाशा येथील मंत्री नंदनवन या ठिकाणी नवीन वसाहत राहत असलेल्या नागरिकांसाठी रस्ते, लाईट, गटारी, पाणी अशा विविध सुविधांवर प्रकाशा ग्रामपंचायतीने लक्ष घातले नाही तर येणाऱ्या ग्रामपंचायत जिल्हा परिषद निवडणुकीत आम्ही मतदानाचे हक्क बजावणार नाही, असे नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनावर रोष व्यक्त केला. आमच्या मागण्यांवर त्वरित लक्ष घातले नाही तर येत्या काही दिवसात जिल्हा परिषद मुख्याधिकारी व तालुक्यातील गटविकास अधिकारी यांना निवेदन सादर करून ग्रामपंचायतवर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा देखील नागरिकांकडून देण्यात आलाय. दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
आम्ही प्रकाशा मंत्री नंदनवनचे रहिवासी आहोत. इथं पाण्याची पाईपलाईन फुटलेली असते आणि पूर्ण प्लॉटांमध्ये रस्त्यावर पाणी साचलेलं असतं. वारंवार तक्रारी करून सुद्धा आमच्यावर लक्ष दिलं जात नाही आणि याचा आम्हाला खूप त्रास होतो.
ग्रामपंचायतमध्ये खूप वेळा जाऊन आलो आम्ही.
आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू, जिल्हा परिषदचं हो का ग्रामपंचायतचं हो.
मुरुम टाका, मुरुम टाका, एक ट्रॅक्टर इथपर्यंत आलं नाही, मग याचं काय?
पाईपे फुटून जाता तरी लक्ष
लेकरं आजारी पडणार तर आपण काय करणार?
हे रस्त्यावर भर आम्ही स्वखर्चाने केलेली, ती सुद्धा पाण्याच्या याच्यामध्ये ती खाली गेली, ती पाण्याखाली.
कोण जबाबदार आहे याचं? नाही, कमी जास्त झालं तर जबाबदार कोणी घेणार?
आता जर इलेक्शन आलं, त्या इलेक्शन मध्ये आम्ही कोणालाच मत देणार नाही.
देणार नाही जोपर्यंत आमच्या झालं नाही तोपर्यंत.
तोपर्यंत ग्रामपंचायतचं असो.
त्याचं काम, जो आमचं काम चालू करेल त्यालाच मत देणार आम्ही.
देणार.
हमखास एक नंबर निवडून आणू त्याला.
म्हणजे आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू.
ग्रामपंचायतचं का जिल्हा परिषद?
गटर लाईन आणि पाणीची सोय करावी, ही नोंदणी आमची.
रस्ता.
रस्ता, गटरी पाहिजे.
आणि गटर पाहिजे आम्हाला. या मेन दोन वस्तू पाहिजे आम्हाला, नाही तर प्लॉट ज्यांनी खरेदी केले आहेत ते सगळे तिथपर्यंत येतील.
मोर्चा काढू आम्ही, मोर्चा घेऊन जाणार आम्ही.
2 दिवसामध्ये जर ग्रामपंचायतीने लक्ष दिलं नाही तर 2 दिवसामध्ये आम्ही ग्रामपंचायतमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहोत, याची ग्रामपंचायतने नोंद घ्यावी.
2 दिवसात.
येत्या इलेक्शनमध्ये आम्ही पुन्हा पुन्हा मंत्री नंदनवन परिसर हा मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत प्रशासन राहील.
ग्रामपंचायत हाय हाय.
ग्रामपंचायत ग्रामपंचायत
हाय हाय. हाय हाय.